गुड मॉर्निंग फ्रेंड्स, आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. सगळं आवरून वगैरे रेडी होऊन आपण बसलेलो आहोत आणि कावेरीची चालू आहे स्वयंपाकाची तयारी. सकाळी नाश्ता वगैरे केला आम्ही, चहा बिस्किट वगैरे, आणि आता केलं तिने वरण भात, बटाट्याचे काप, श्रीखंड आणि चपाती. तर पटकन स्वयंपाक रेडी करून घेतला, कारण दुपारी आपल्याला थोडं ओवीच्या स्कूलच्या इन्क्वायरीसाठी शाळेमध्ये वगैरे जायचं होतं. तर दोन तीन शाळांमध्ये आपण जाऊन येऊया. तर नॉर्मली जसं मागेच मी तुम्हाला म्हणालो की सी बी एस ई बोर्डच्या स्कूल्स आपण प्रेफर करतो आहे, कारण I C S C वगैरे अभ्यासक्रम वगैरे ते थोडं मला हे नाही वाटत. तर सी बी एस ई आपण प्रेफर करतो आहे. तर आज बघूया, जाऊया, तुम्हाला पण दाखवूया की कोणत्या लोकेशनला कोणतं स्कूल आहे, घराच्या किती जवळ पडतं वगैरे. तर भेटूया लंचच्या वेळी. झाडं आता फ्रेश होऊन बसली आहेत मस्त, म्हणजे त्यांचीही तयारी झालेली आहे आणि वेळेची थोडी आपल्याला पाबंदी आहे आज, म्हणजे थोडं लिमिटेशन्स आहेत, कारण स्कूलच्या ठराविक वेळेतच आपण ऑफिस टायमिंगमध्ये त्यांची भेट घेऊया. आणि आता आपण बसलो आहे लंचला. तर जसं की मी तुम्हाला म्हणालो की हे बघा आजचं जेवण आहे चपाती, श्रीखंड, बटाट्याचे काप म्हणजे बटाट्याची भाजी आणि वरण भात. तर आपण जेवण घेऊया आणि डायरेक्टली निघूया स्कूलमध्ये. तर या जेवायला मंडळी, पहिला घास यूट्यूब फॅमिलीचा. <laughs> बारा मे दोन हजार पंचवीसला आपल्या लग्नाला सात वर्ष पूर्ण होत आहेत, म्हणजे सॉरी आपल्या म्हणजे आमच्या लग्नाला सात वर्ष पूर्ण होत आहेत. <laughs> तर ते का विषय मध्येच काढला आता जेवताना, कारण आम्ही एकत्र जेवतो एका ताटात. आणि जर जेव्हापासून लग्न झाले म्हणजे पहिल्या दिवसापासून, तेव्हा फक्त पाहुणे मंडळी वगैरे जास्तच घरामध्ये खूप गर्दी असेल, कधी नाही जमलं एक्सेप्शनल केसेसला गावी वगैरे आहोत, कधी नाही जमलं तरच बाहेर कुठे गेलोय, तर अदरवाईज आम्ही एकत्रच जेवतो एका ताटात. तर श्रीराम मी असंच शेअर केलं जस्ट, कारण पुढे तुम्हाला दिसेल तसं वगैरे, मग ते आधीच माहिती असलेलं बरं म्हणून जस्ट एक सांगितलं की चांगली गोष्ट आहे, काहींना तसं जमतं, वेवलेंथ जुळते, मॅच होते. आता प्रत्येकाची केमिस्ट्री थोडी वेगवेगळी असते. चला तर आपण रेडी होऊन निघतोय स्कूलच्या इन्क्वायरीसाठी आणि देवाचं दर्शन घेऊया आणि घरातून निघूया. फ्रेंड्स, आता आपण आलोय पडले गावाजवळ. तर हे बघा मित्रांनो, जो मागून जो रोड येतोय तो कल्याण फाटा सर्कलवरून येतोय. हा जो आहे तो मुक्ता रेसिडेन्सीचा प्रोजेक्ट आहे आणि पुढे हा कल्याणला रोड जातो. आणि ह्या टर्नला आपल्याला पडले गावामध्ये आतमध्ये जायचं आहे आणि इथे स्कूल आहे गुरुकुल ब्राईट वर्ल्ड स्कूल. तर डाव्या बाजूला तुम्ही बघा मित्रांनो किती बंगले छान छान आहेत इथे. जुने इथले लोकल जे आहेत गाववाले त्यांचे बंगले आहेत. हे बघा ओशा राज आणि हा श्री सद्गुरु कृपा बंगला बघा, हा जुना स्टाईलचा आहे थोडा. पुढे कृतज्ञ.
छान छान बंगले आहेत. जी सरस्वती मंदिर पडले गावातली जी शाळा आहे तिच्यापासून आपल्याला इथे राईट साईडला आतमध्ये जायचं आहे. राईट टर्न घेतल्यानंतर थोडं पुढे शंभर मीटरच्या अराउंड पुढे गेलं की स्कूल दिसते. समोरच आता ही स्कूल दिसते आणि जवळपास तीन मजल्याची आहे स्कूल ही, सी बी एस ई बोर्डची गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूल. तर इथे प्री स्कूल पण आहे आणि दहावीपर्यंत पण स्कूल आहे मला वाटतं टेन्थपर्यंत. तर हे बघा इन्क्वायरीसाठीचे टायमिंग्स इथे दिलेले आहेत आणि असं काही स्कूल आहे थोडंफार आतून आणि ही स्कूलची पार्किंग. सॉरी, तर आपण गुरुकुल स्कूलमध्ये आपण इन्क्वायरी करून आलेलो आहोत. क्लासरूम्स वगैरे बघितले, फी स्ट्रक्चर काय आहे ते मॅडमसोबत बोललेलो आहे आणि स्कूल छानच आहे, मस्तच आहे, ट्रान्सपोर्ट व्यवस्था आहे, पण सध्या ट्रान्सपोर्ट फुल झाले होते. तर आता आपण चाललो आहे ओम पब्लिक स्कूल, जी इथून दोन ते अडीच किलोमीटर दूर आहे, तर तीही एकदा बघून घेऊया. सो फ्रेंड्स, आता आपण पोहोचलो ओम पब्लिक स्कूलच्या इथे आणि आता आपण ऑफिसमध्ये इथे इन्क्वायरी करूया. तर बेसिकली हे ओम पब्लिक स्कूलचं मेन गेट आहे. इथे बसेस वगैरे त्यांच्या टर्न वगैरे घेतात. ही बसची पार्किंग आहे बेसिकली आणि या रोडने ते they can go both side. So इथे टू व्हीलर पार्किंग वगैरे आहे. आणि आतही यांचं कसं आहे की थोडं बिल्डिंग वगैरे असं काही स्ट्रक्चर नाही आहे, थोडं बाजूबाजूला रूम्स आहेत, तिथे सगळे क्लासरूम्स आहेत. हे बघा इथे लायब्ररी आणि टेन्थचं क्लास आहे.
Nursery,
Okay, nursery.
junior K G.
Okay. Let me tell you frankly guys, ये डिस्टेंस जो हम लोग चल रहे हैं, ये क्लासरूम तक का डिस्टेंस इतना दूर है कि बच्चे सुबह आते टाइम और शाम को जाते टाइम इतना थक जाएंगे दोनों टाइम कि बाकी एक्टिविटीज़ कब करेंगे. इतना बहुत ही ज़्यादा डिस्टन्स है ये. म्हणजे स्कूलशी काही हेटरेड नाही आहे, पण हे खूपच जास्त डिस्टन्स आहे की आम्ही सुद्धा थकलो होतो. तर प्रॅक्टिकल रिझन आहे हे. बच्चों को सुबह बस से वहाँ उतारा जाता है ना, फिर चल के या क्लासरूम में आएंगे?
हाँ, दीदी लोग आती है। हाँ, दीदी लोग खड़े होते हैं तो बच्चे आ जाते हैं।
हाँ हाँ
एक बार उनको क्लास मालूम पड़ जाएगा तो अपना आते हैं सब बच्चों के साथ।
हाँ हाँ जी,
अगर बारिश का मौसम होता है, ऐसा कुछ रहता है तो दीदी लोग साथ में जाती हैं। अगर बारिश वारिश नहीं रहेगा तो बच्चे अकेले जाते हैं और दोपहर को जाने के बाद फर्स्ट वाली दीदी जाती है, वो लेके आती है।
ओके, अच्छा, हाँ हाँ
तो अपना अपना बच्चा पढ़ा।
सो फ्रेंड्स, आपण ओम पब्लिक स्कूलमधून इन्क्वायरी संपवून आलेलो आहोत गार्डियन स्कूलमध्ये व्हिजिट करायला. तर गार्डियन स्कूल हे बघा असं आहे काही. हा जो कल्याण शीळ रोड आहे आणि समोरच अरिहंत आरोही आणि पार्वती हाईट्स वगैरे सारखे प्रोजेक्ट्स आहेत. तर जस्ट त्याच्या अपोजिट आपल्याला गार्डियन स्कूलची बिल्डिंग बघायला मिळते आणि मेन गेट इथून एंट्री घेतल्यावर इथून आहे. आणि सी बी एस सी बोर्डचं स्कूल आहे. ऑफिस टायमिंग आहेत इन्क्वायरीसाठी नाईन टू ट्वेल्व. तो आज ऑफिस इन्क्वायरीसाठी बंद झालं होतं, तर उद्या आपण इथे व्हिजिट करूया आणि तुम्हाला डिटेल्स देऊया. तर इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे बिल्डिंग तर स्कूलची आणि ज्युनियर कॉलेजची चांगली वाटते, पण आता इन्क्वायरी केल्यावर कळेल की फी स्ट्रक्चर वगैरे कसं आहे आणि टीचिंग स्टँडर्ड्स वगैरे कसे आहेत. सो बेसिकली हा रोड आहे आणि आपण जे आधीचे दोन स्कूल्स बघितले त्यापेक्षा जास्त जवळ आपल्याला हे स्कूल पडतं आहे, कारण आपला मुक्ताचा जो रेसिडेन्शियल प्रोजेक्ट आहे तिथून जवळच हे स्कूल आहे. हे बघ मुक्ता आणि गार्डियन
स्कूल आहे जवळ, पण ही स्कूल वाईब नाही.
सो आता आम्ही आलो आहे घरी. आता रिसेप्शनवरून वरती चाललो आहे आणि घरी गेल्यावर आपण सगळे डिटेल्स देऊ तुम्हाला, प्रत्येक स्कूलचं फी स्ट्रक्चर वगैरे काय होतं तसं. ये इथे. सो गाईज, आता आपण चहा घेतोय संध्याकाळचा, वाजलेले आहेत सव्वा पाच. आपण बघतोय लाईव्ह वाईब विथ यशी या चॅनलला आणि आपले ते दोघे फेवरेट आहेत. आणि तर मी एक कमेंट केली होती लाईव्हला, तर मी यशला पण आता कमेंट केली होती की Yash is the superstar of channel vibe with Yashi. तर त्याने ती कमेंट वाचली आणि आमचा मूड बनवला. तर आता मी जिमला जाणार आहे आणि जिमला गेल्यावर तुम्हाला सगळं. Let's go to gym from today. आपण आलोय आता जिममध्ये आणि ही आपल्या क्लब हाऊसची जिम आहे, तुम्ही बघू शकता माझ्या मागे. तर आता सध्या एक दोन मेंबर्स होते, ते वर्कआउट करून गेलेत आणि मी तुम्हाला जिमचं एकदा टूर देतो, जिम टूर देतो एकदा. तिथे दोन ट्रेडमिल्स आहेत, एक सायकल आहे आणि ही शोल्डर आणि चेस्टची मशीन वगैरे, लेग्सच्या मशीन्स, इथे बेंच प्रेस आणि अशी काही जिम आहे. आपला वर्कआउट झालेला आहे. फर्स्ट डे असल्याकारणाने आपण फक्त बॉडी वॉर्मअप आणि काही मशीन्स वगैरे वेट ट्रेनिंग केलेली आहे. तर भेटूया उद्या परत याच वेळेस, कन्सिस्टंटली भेटत राहूया. लवकरच आपण फिटनेसमध्ये पण बाजी मारूया. चला फिट होऊया. तर फ्रेंड्स, आपण जिमवरून आलो आहे आणि चेंज वगैरे करून फ्रेशअप होऊन बसलोच होतो. तर कावेरी इथे इंस्टाग्रामवरती जे काही पेजेस फॉलो केलेलं आहे ते चाळत होती आणि त्याच्यावरून कॅरिओके सॉंग्स असतात ना, ते मला ऐकायला येत होते आणि ती जस्ट तिचं तिचं प्रॅक्टिस करत होती. आणि आपण तर ऑलरेडी बाथरूम सिंगर आहोतच ना यार. तर मग मी पण बोलायला एक दोन गाणी ट्राय केली तर मजा येते. तर म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करूया आणि तुम्ही सांगा जरा थोडं कम्पेअर करून किंवा एक्झामाइन करून सांगा की कोणाचं जरा जास्त छान वाटतंय. पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, चंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र जसा हा पुत्र शोभतो पुत्र जिजाऊचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. बघ उघडून दार. बाळाच्या हसऱ्या डोळ्यात तो, नाचे रंगुनी संतांच्या मेळ्यात तो, तुझ्या माझ्यात भेटेल साऱ्यात तो, नाही कुठे या पसाऱ्यात तो, रोज वृंदावनी फोडी जो घागरी, तोच नाथा घरी वाहतो कावडी, गुंतला ना कधी मंदिरी राऊळी, झाला कधी झाला माऊली, भाव भोळा जिथे पावला तो तिथे, भाव नाही तिथे सांग पावल का, बघ उघडूनी दार अंतरंगातला देव घावल का, बघ उघडूनी दार अंतरंगातला देव घावल का.
त्यात तुझाच आवाज आला असणार आहे. तुझा आवाज
कमेंट.
असू नका बघू वाकडे तुम्हाला.
विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. रुणझुणते गुणगुणते कधी गुंतते हरवते, कधी गहिऱ्या डोळ्यांच्या डोहात पार बुडते, तळमळते सारखे बापडे नकळत का भरकटते, कधी मोहाच्या चार क्षणांना मन हे वेडे भुलते, जाणते जरी हे पुन्हा पुन्हा का चुकते, बाबडे तरी भासांच्या मागून पळते, मन उधाण वाऱ्याचे तोडून मी कानल्या,
उजळले तुझ्या हसून
तुझ्या हसून कन कन, अन चंद्र हे हातीचे काकण.
गुड मॉर्निंग फ्रेंड्स, आणि कालचाच ब्लॉग आपण कंटिन्यू करतोय. तर आता नाश्त्याची तयारी चालू आहे. आपण cheese garlic bread बनवतोय. चिली फ्लेक्स आपल्याकडे नव्हता आणि विसरला आणायचा, मी गेलो होतो बाहेर, बाकीचं सगळं साहित्य घेऊन आलो, पण चिली फ्लेक्स नव्हता. तर लाल सुक्या मिरच्या होत्या, त्याचा चिली फ्लेक्स करून घेतला आहे घरगुती पद्धतीने. आणि हा लसूण बारीक करून घ्यायचा आहे आता. लसणाच्या चटणीसारखा वास येतोय, म्हणजे लसूण आणि लाल मिरची हा मिक्सरमध्ये केल्यामुळे तसा वास सुटलाय.
त्याच्यामध्ये मिक्सर मध्ये करत
तर ही आता थोडक्यात लसणाची चटणी आपण तयार करून घेतलेली आहे. हे किती तीस टक्के घेतले का ओरेगानो, हे आपण एक अंदाजे आहे ना दोन चमचे टाकून घेऊया. अंदाजे इन the sense बरं टाका.
बस जास्त
हां बस बस. ओ my God, जास्त पडलं वाटतं. ठीक आहे, पण हरकत नाही.
जाऊ दे, चांगलं.
The only oregano you need या ब्रँडचं आहे, नाईंटी रुपीजला पडलं आपल्या डिस्काउंट रेटमध्ये. तो इसमें गया है धनिया मुठ्ठीभर, म्हणजे कोथिंबीर टाकली आता याच्यामध्ये. बघा किती मस्त आहे, कोथिंबीरचाच खरा लुक असतो गार्लिक ब्रेडमध्ये. आणि आता आपण जास्त काही भांडी काढत नाही आहे म्हणून सुरीने चालवतोय, समजून घ्या मित्रांनो. गार्लिक ब्रेड इंग्लिश ओव्हन या ब्रँडचा गार्लिक ब्रेड आपण रिलायन्स मार्टमधून आणलेला होता, thirty two rupees for this much. आणि हे बघा किती मस्त दिसत आहेत. आता पहिल्यांदा ब्रेड थोडे टोस्ट करून घेऊया, म्हणजे थोडे रोस्ट करूया तव्यावर. आणि मग अजून एक ठेव मध्ये. नाश्ता करायला या मित्रांनो. हे बघा किती छान झाला आहे. आपण यावर चीज पण टाकलं आहे आणि रोस्ट करू मस्तपैकी. ते बटरी तर आहेच.
किसून नाही टाकले ते चीज म्हणून कसं दिसत.
चीज किसून नाही टाकलं, आपल्याकडे चीज स्लाइस होत्या तर त्याचे तुकडे करून थोडे थोडे ठेवले. आता टेस्ट करून बघूया कोणता घेऊ जास्त चीजवाला. हे बघा चांगला झालाय. लसूण थोडा एक्स्ट्रा झाला आमच्याकडून, म्हणजे लसणाचा उग्रपणा लागतोय थोडा, म्हणजे बऱ्यापैकी एक्स्ट्रा झालाय, पण चांगलं आहे, टेस्टी आहे. मी तुम्हाला जसं की म्हणालो होतो की आज मी तुम्हाला थोडं पेपर आणि पेन घेऊन ते हे पण दाखवेल फी स्ट्रक्चर, तर ते आपण याच्यानंतर. हा ब्लॉग खूपच स्ट्रेच झाला आहे, मोठा झाला आहे, मला माहिती आहे, पण बऱ्याचशा गोष्टी आपण या ब्लॉगमध्ये दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे काल आपण स्कूल्स वगैरे बघायला गेलो, त्यानंतर गाण्या बिण्याचा कार्यक्रम, आपण आपलं बाथरूम सिंगिंगची आवड कंप्लीट केली. आणि आता फायनली जे सगळे व्ह्युअर्स म्हणजे जे इच्छुक पालक आहेत, जे आपल्या मुलांना या शीळफाटा, कल्याण फाटा किंवा डोंबिवली आजूबाजूच्या एरियामध्ये आमच्यासारखेच स्कूलमध्ये त्यांच्या मुलांना senior K G, junior K G किंवा फर्स्ट सेकंड असं काही स्टँडर्ड्सला टाकू इच्छित आहेत, त्यांच्यासाठी ते आम्ही तीन स्कूल्सची व्हिजिट केलेली होती. तर शेवटी गार्डियनमध्ये आम्ही सेकंड डेला काही गेलोच नाही, पण ओम पब्लिक स्कूल आणि गुरुकुल ब्राईट वर्ल्ड स्कूल जे पडले गावामध्ये आहे, त्या दोनचं कंपॅरिझन एक फी स्ट्रक्चर आपण इथे दाखवतोय आणि आपला एक पर्सनल काही मत आहे त्याच्याबद्दल आपण सांगणार आहोत. तर या मित्रांनो, मी तुम्हाला फी स्ट्रक्चर एक्सप्लेन करतो. आणि पहिल्यांदा आपण घेऊया गुरुकुल वर्ल्ड स्कूलचं फीस किती आहे. तर हे बघा, गुरुकुल लिटल होप्स प्री स्कूलचं आपल्याला त्यांनी दिलेलं आहे. तर यामध्ये आर्ट, क्राफ्ट, कुकरी वगैरे हे जे काही सो अँड सो ॲक्टिव्हिटीज आहे तुम्ही पॉज करून नंतर बघू शकता. आणि इथे यांनी दिलं आहे की no deposit, no admission fee, no hidden charges, no donation. तर ॲडमिशन फीज फायनली किती आहे यांची, ॲडमिशनची फॉर्म फी आहे पाचशे रुपये, युनिफॉर्मचं किट आहे पंधराशे, स्कूल किट म्हणजे ज्याच्यामध्ये बॅग आणि I D, parent I D, worksheets वगैरे इन्क्लूड असतील त्याची चौदाशे, ॲन्युअल चार्जेस आहेत ते सर्व. आणि जे काही ॲन्युअल चार्जेस आहेत activity fee, test fee, cultural program, function charges ते पाच हजार सहाशे. तर अशी टोटल मिळून ही नऊ हजार रुपये फी आहे. आणि ट्युशन फी जी आपण चार इन्स्टॉलमेंटमध्ये पे करू शकतो, एप्रिल, जून, ऑगस्ट, ऑक्टोबर, म्हणजे अशी दोन दोन महिन्यांच्या गॅपने बहुतेक त्यांनी ठेवलेली असेल, ती तीस हजार रुपये आहे. तर हे thirty plus nine thirty nine thousand. आणि एक्स्ट्रा त्यांनी कॉस्ट कसली सांगितली की बुक्स आपल्याला परचेस करावे लागतील सेपरेटली, त्याचे साडेतीन हजार म्हणजे तीन ते साडेतीन हजार रुपये एक्स्ट्रा होणार आहेत. तर हे नऊ, हे तीस, थर्टी नाईन थाउजंड आणि प्लस तीन ते साडेतीन म्हणजे एक फोर्टी टू फाय हंड्रेडपर्यंत गुरुकुल पब्लिक सॉरी गुरुकुल स्कूलची फीज आपल्याला जाते, जी की मी इथे पण डायरीवर नोट डाऊन केलेली आहे. तुम्ही ॲज अ टोटल म्हणून तुम्ही हा स्क्रीनशॉट घेऊन ठेवू शकता. ॲन्युअल फी सकट जे काही नऊ हजार रुपये, ट्युशन फी तीस हजार, ऑल बुक्स साडेतीन हजार, तर टोटल आहे forty two five hundred. Plus आता ओम पब्लिक स्कूलबद्दल आपण बोलणार आहोत. तर त्याचा यांच्याकडे पॅम्पलेट त्यांनी मला दिलं नाही फी स्ट्रक्चरचं, तर हा फोटो त्यांनी मला दिला होता, त्यांच्याकडे प्रिंटआउट होती, तर हा फोटो घ्या म्हणाले ते. तर यामध्ये पण तुम्हाला कळेल. आणि ज्यांची मुलं ज्युनियर के जी, सिनियर के जीला असतील तर त्यांच्यासाठी तर आहेच, plus grade one, grade two म्हणजे पहिली, दुसरी, थर्ड, फोर्थ, फिफ्थ ते अशी दहावीपर्यंत किती फीज आहे ते तुम्ही यामध्ये स्क्रीनशॉट म्हणजे पॉज करून, व्हिडिओ पॉज करून बघू शकता. तर ओम पब्लिक स्कूलमध्ये मी स्क्रीनशॉटमधलंच इथे डायरीवर नोट डाऊन केलेलं आहे. ओममध्ये इयरली फी आहे बत्तीस हजार दोनशे, प्लस ॲडमिशन फी पण आहे इथे दहा हजार रुपये आहे, जी की हां ही वन टाईम फी आहे सर्व, ॲडमिशन फी वन टाईम आहे ही इयरली फी.
पण एकदाच भरायचे. नंतर टेन्थपर्यंत द्यायला नाही लागणार.
हां, टेन्थ स्टँडर्डपर्यंत जर आपण त्या स्कूलमध्ये कंटिन्यू करत असू तर आपल्याला ॲडमिशन फी एकदाच भरायची आहे, नेक्स्ट इयर भरण्याची गरज नाही आहे. प्लस फॉर्म फी आहे हजार रुपये, जी की इथे पाचशे रुपये होती. तर थोडंफार इकडे तिकडे डिव्हिएशन्स आहेत फीजमध्ये. स्पोर्ट्स आणि म्युझिक फी इथे सेपरेटली वेगळी घेण्यात येत आहे, पाच हजार रुपये आहे जी की. दोन युनिफॉर्मची फी पंधराशे रुपये, जी की इथे पण पंधराशेच होती. तर असं करून यांची total forty nine thousand seven hundred जाते, म्हणजे याच्यापेक्षा एक्सेसिव्ह आहे एक सात ते आठ हजार रुपये. तर यांची फीज अराउंड फिफ्टी थाउजंडपर्यंत जाते yearly for a senior K G. कसं आहे मित्रांनो, दोन्ही स्कूल्समध्ये आपण व्हिजिट करून जे काही थोडंफार फुटेज, व्हिडिओ फुटेज घेता आलं ते पण आपण तुम्हाला दाखवलंच आहे की कसा ओव्हरऑल कॅम्पस आहे. तर पर्सनल आपल्या मनात आपल्याला काय वाटतं बाबा, तर मला गुरुकुल ब्राईट वर्ल्ड स्कूलचं जर सेटअप आणि त्यांचं इन्फ्रास्ट्रक्चर आणि स्कूलचा जे काही फॉर्मॅट होता जसं टीचर्सने एक्सप्लेन केलं तर ते थोडंफार बरं वाटलं. आणि प्लस फीच्या मानाने सुद्धा एक इम्प्रेशन त्यांचं बरं वाटलं की फोर्टी टू थाउजंडच्या नियर अबाउट त्यांचं सगळं रॅपअप होत आहे. प्लस ओम पब्लिक स्कूलमध्ये पण आपण बघितलं की थोडाफार चालण्यासाठी वॉकिंग डिस्टन्स लहान मुलांना वगैरे जास्त होता. आता हा ज्याचा त्याचा विचार करण्याचा भाग आहे, पण ठीक आहे, तिथे ओव्हरऑल फीज जाते पन्नास हजारपर्यंत. तर फीजवरच कम्पॅरिझन वगैरे असं म्हणून क्वालिटी स्कूलची आपण जज नाही करत आहोत. तर ओव्हरऑल आपल्या डिस्टन्स वाईज किंवा एक इम्प्रेशन कसं स्कूल्स वाटतं, काय रिव्ह्यू आहेत इतर पालकांचे, या बेसिसवर आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे सर्व सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर जे कोणते पालक इथे नव्याने नवी मुंबई भागातून किंवा कुठूनही इथे ते शिफ्ट झाले असतील आणि ते यावर्षी ॲडमिशनसाठी बघत असतील तर त्या पालकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. कारण आम्ही पण या दोन स्कूल संदर्भात यूट्यूबवर म्हणा किंवा इतर ठिकाणी सर्च करण्याचा प्रयत्न केला, पण ॲज सच काही इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज नाही आहेत कुठे, जस्ट स्कूलच्या बाहेरचं वगैरे दिसतं. तर हा पहिला व्हिडिओ असा असेल की ज्यामध्ये ओव्हरऑल म्हणजे ऑल इन्क्लुझिव्ह असं सगळं कंटेंट किंवा फीज आणि सेटअप वगैरे तुम्हाला दिसेल. तर बऱ्याचशा पालकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि जास्तीत जास्त थम्सअप द्या व्हिडिओसाठी, या मेहनतीसाठी. तर ठीक आहे, या ब्लॉगला इथेच एंड करूया. खूप मोठा झाला आहे ब्लॉग, पण नक्की तुम्ही हा ब्लॉग शेअर करा आणि बघा पूर्ण. तर फायनली ह्या ब्लॉगला आपण आता इथेच एंड करूया आणि भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत ओके, टाटा आणि बाय बाय. Bye bye.